भाई, एक सेवपुरी बनाना और तीखा बनाना. तू?
दहीपुरी है, एक दहीपुरी लगा.
एक दही पूरी, एक सेव पूरी, थोड़ा जल्दी बनाना. काय ना, काल पाऊस काय पडत होता.
हा ना, आणि आज बघ छत्री आणि पाऊस नाही पडत.
हा ना, कळतच नाही पावसाचं भेंडी. आपल्या बरोबर विरोधातच त्याला काय ना काय करायचं.
हा ना.
दादा, तुमची शेवपुरी आणि दहीपुरी बनवतो थोड्या वेळात हा.
भैया सुन मराठी, ये डर अच्छा लगा.
तुम्हाला पण येते का मराठी?
हम मराठी ही है.
मग बोला ना मराठी. मी पण मराठीच आहे दादा.
अहो नाही, ते आम्हाला वाटलं तसं नाहीये म्हणजे.
की मराठी माणूस धंदा करू शकत नाही. ठीक आहे रे दादा, दिवसभर धंदा करतो इथे. अर्ध्याहून जास्त लोक मला भैया समजतात, सगळे हिंदी बोलतात. कान तरसतात मराठी ऐकायला. आपल्या कुठल्या भाषेची वैर नाही हा. प्रत्येकाला आपली भाषा बोलण्याचा अधिकार आहे. वाईट याचं नाही वाटत की ते हिंदी बोलतात, वाईट याचं वाटतं की ते हिंदी बोलणारे स्वतः मराठी असतात. कसं असतं ना दादा, आपल्याला आपली भाषा जपायची म्हणून आपण इथं अधिकार दाखवतो, मारहाण करतो. पण आपली भाषा जपणं आपलं कर्तव्य आहे हे आपण विसरूनच जातो. आपण कोणी माझ्या भाषेचा अपमान केला तर मी स्वतः चार मुस्काटात ओढीन, पण तो अपमान करणारा मी स्वतः एक मराठी माणूस असेल तर कोण मुस्काटात मारेल माझ्या? आणि मगाशी काय बोलला तुम्ही, ये डर अच्छा लगा. अरे दादा, आपण जेवढं आपल्या भाषेवर प्रेम करतो ना तेवढं सगळ्यांनी करायला हवं. आपली भाषा भीतीची नाही, प्रेमाची भाषा आहे. आधी आपण ती जपूया, मग इतरांना सांगू.